नाही कोणतीही वाण दिले समतेचे दान, नाही कोणतीही वाण दिले समतेचे दान, ठेवू तिरंग्याचे भान. जागवू संविधान, जागवू संविधान.
नमस्ते, माझे नाव लुसी अमर सायगुळ आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शे शाळेचे नाव मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक सव्वीस. मी आज तुम्हाला संविधानाविषयी चार शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. संविधान बाबासाहेब आंबेडकरनी के निर्माण केला होता. सर सर्वांनी स्वीकारसुद्धा केला होता. तर आपण सर्वांनी संविधानाला मान दिला पाहिजे.
नमस्कार, माझे नाव प्रथमेश व्यंकटेश गोल्लू. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक सव्वीस. आज मी संवि संविधान दिनानिमित्त थोडीशी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. संविधान दिन हा सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतभर साजरा केला जातो. संविधान दिनाला आज राष्ट्रीय विधी दिन असेही म्हणतात. संविधानामुळेच आपण स्वतंत्र देशाचे स्वतंत्र नागरिक आहोत. राज्यघटनेने दिलेली मूलभूत अधिकार हे आपली ढाल म्हणून काम करून आपल्याला हक्क बहाल करत असले तर त्यात दिलेली कर्तव्ये आपल्याला आपल्या जबाबदारींची आठवण करून देतात. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला तेव्हा आपल्याकडे स्वतःचे कोणतेही संविधान नव्हते.
नमस्कार, माझे नाव आशिष सुभाष भंडारे आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. शाळेचे नाव मनप्पा मुलाची मराठी शाळा क्रमांक सव्वीस. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन म्हणून साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. आज सर्व सर्वप्रथम सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारत.
माझ्या शाळेचे नाव मनप्पा मुलांची मराठी शाळा क्रमांक सव्वीस. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, उपस्थित सर्व सर्व पाहुणे आणि माझ्या सर्व प्रिय मित्रांनो, आज सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर दिन साजरा करण्यासाठी इथे जमलो आहोत.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव इशिता लक्ष्मण अन्नारेड्डी. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला संविधान निमित्त दोन शब्द बोलणार आहे, तर तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. दलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायविरोधी प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाचे कोहिनूर होऊन गेले, या जगाचे कोहिनूर होऊन गेले. अरे या मूर्खांना अजून कळलं कसं नाही की जे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा ते या भार ते या भारताचे संविधान लिहून गेले, ते या भारताचे संविधान लिहून गेले. होय मित्रांनो, ज्या बाबासाहेबांना या देशात शिकण्यासाठी पुस्तके दिली जात नव्हती, त्याच बाबासाहेबांनी एक असे पुस्तक लिहिले की त्याच पुस्तकावर आज हा भारत देश चालतो, ते म्हणजे तर भारतीय संविधान. मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबर भारतीय इतिहासातील सोनेरी दिवस, कारण याच दिवशी जो समाज जातीयतेच्या विरगळ्यात अडकलेला होता, गुलामगिरीच्या बंधनात जकडलेला होता, तो समाज अपृक्ष म्हणून हिनवला जात होता. त्याच समाजातील एक अपृक्ष व्यक्ती भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार ठरला.
न्याय, स्वातंत्र्य, समानता, बंधुता दिली ही महान तत्वे. न्याय, स्वातंत्र्य, समानता दिली ही महान तत्वे. भारत संविधान जात पात धर्म भाषा विसरून जगूया आपण फक्त माणुसकीने, जगूया आपण फक्त माणुसकीने. यांनी भारतीय संविधानाद्वारे सर्वांना समानतेचा हक्क मिळवून दिला.
माझे नाव श्रुती व्यंकटेश गलोबी. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक सव्वीस. आज सव्वीस नोव्हेंबर भारतीय संविधान दिन. सर्वांना भारतीय संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी संविधानानिमित्त थोडीशी माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. बाबासाहेबांचे स्वप्न देशाची शान, बाबासाहेबांचे स्वप्न देशाची शान. संविधान दिन आहे अभिमानाची जाण, अभिमानाची जाण. होय मित्रांनो, ज्या बाबासाहेबांना या देशात शिकण्यासाठी पुस्तके दिले जात नव्हते, त्याच बाबासाहेबांनी एक अशी पुस्तक लिहिले की त्याच पुस्तकावर आज हा भारत देश चालतो, ते म्हणजे भारतीय संविधान.
ऐक्याचा ध्यास, भूमी नवरत्नांची खाण.
मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबर म्हणजे भारतीय इतिहासातील सुवर्ण दिवस.
जागवू संविधान, जागवू संविधान.